लागलेत, काढायला पाहिजेत. हो. मांडव छान झालाय. फुलं यायला लागलेत कारल्याला मस्त मस्त. पत्त्याला नवीन पालवी फुटायला लागली. यावर्षी येतील असं वाटतात कारली भरपूर. दिसत असतील ना ही बारीक बारीक बारीक. वांगी मात्र भरपूर आलेली आहेत. बापरे, भरपूर वांगी आलेत. असं वरून काय दिसत नाही आणि पानं वर केली की प्रत्येक पानाच्या खाली वांग आहे. हे पहा, एखादं झाड तेवढं नाही. कोबी दाख आणि ह्या व्यवस्थित तयार झालाय कोबी. आणि हा छान. मागच्या सगळं मोर येऊन खात होते, यावेळेला थोडे वाचलेत.
हा एकच तेवढा किडलाय जरा. इकडे पण आहेत. भरपूर टोमॅटो येत आहेत. हे मला सगळ्या काट्या लावायच्या आता टोमॅटोला. जरा खराब झालेला काढूनच टाकते. खराब झाला हा. भरपूर टोमॅटो आले. हे ॲक्च्युली वर बांधायला पाहिजे इथे, तर बांधते. हे हे काम राहिले, पलीकडचे बांधलेत सगळे. हे आज आता इथं बांधून घेते, कारण आता हे मोठे होणार टोमॅटो आणि सगळी झाडं पडणार. सगळ्या झाडांना टोमॅटो आहेत इथे. चवळीच्या शेंगा.